नमस्कार. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी दोन फेब्रुवारीच्या रात्री महेश गायकवाड अर्थात शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कल्याण येथील यांच्यावरती पाच गोळ्या झाडल्या. याच्यामध्ये महेश गायकवाड प्रचंड मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत. पोलीस त्या संदर्भात सुद्धा माहिती देत आहेत आणि महेश जा गायकवाड यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुद्धा होत आहेत. नेमकं प्रकरण काय आहे? गायकवाडांनी या दुसऱ्या गायकवाडांवरती गोळ्या का झाडल्या आणि एखाद्या आमदारानं एखाद्या जिल्हाध्यक्षावरती अशा पद्धतीनं गोळ्या झाडणं हे खरंच भयावह वातावरण राज्यात निर्माण करणार आहे. लोकप्रतिनिधी आम्ही ज्यांना म्हणतो, लोकांच्या मार्फत ज्यांना आम्ही निवडून देतो, तेच जर एखाद्या अशा पद्धतीनं एन्काउंटर क्ली किलरसारखं जर काम करत असतील, एखाद्या गुंडांप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये वागत असतील, कारण ही घडलेली घटना ही उल्हासनगर हिल लाईन इथल्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेली आहे आणि पोलिसांसमोर घडलेली आहे, मग सर्वसामान्य जनतेमध्ये भयावह वातावरण निर्माण झाले. नेमकं प्रकरण काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळे पाहताय shabdvede. मित्रांनो, हे प्रकरण आहे कल्याणमधील, अर्थात ज्या कल्याणमध्ये एकनाथ शिंदेंचे सुपुत्र जिथून खासदार आहेत त्याच कल्याण लोकसभा मतदारसंघामधले, तिथं असणाऱ्या कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघामधले हे भाजपचे आमदार आहेत. या आमदारांनी या प्रकारचं कृत्य का केलं असेल असा जर प्रश्न पडला असेल तर तिथं सातत्यानं गेले अनेक वर्ष झालं वाद सुरू आहे, तो म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आणि भाजपच्या या नेत्यांमध्ये. खरं तर गायकवाड गणपत गायकवाड ज्या मतदारसंघातून निवडून येतात ते दोन हजार नऊ साली सुद्धा त्याच मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदा साली पुन्हा अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीस साली ते भाजपच्या तिकिटावरती निवडून आले होते. मात्र शिवसेना आणि भाजप यांच्यामधली युती तुटल्यानंतर तिथं भाजपचाच पुन्हा तो लोकसभा मतदारसंघ झाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे हे गणपत गायकवाड होते आणि त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं, आज शिंदेंनी ज्या वेळेला भाजपसोबत युती केली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये झालेली समीकरणं बदल, दोन हजार बावीस साली जी समीकरणं बदलली तेव्हा सुद्धा जरी शिंदेंनी आणि भाजपने एकत्रित येण्याचं काम केलं असलं तरी सुद्धा या स्थानिक नेत्यांमध्ये एकी मात्र काही झाली नाही आणि सातत्याने वेगवेगळ्या कारणांनी त्यांच्यामध्ये वाद हे उफाळून येतच होते. मग याच वादाचं कारण म्हणजे नेमकं काय, तर असं म्हटलं जात होतं की त्या कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महेश गायकवाड यांना एकनाथ शिंदेकडून ताकद दिली जाते. अर्थात भाजपचा आमदार ज्या मतदारसंघामध्ये आहे त्या मतदारसंघामध्ये जर युती म्हणून आपण एकत्रित असू तर अशा मतदारसंघामध्ये भाजपच्याच उमेदवाराला ताकद देणं गरजेची होती. मात्र अशा स्थितीमध्ये सुद्धा महेश गायकवाड यांना ताकद दिली जाते, जे जिल्हाध्यक्ष आहेत त्या कल्याण मधून शिवसेनेचे, अर्थात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, आणि मग अशा पद्धतीनं ताकद दिली जाते आणि म्हणून सातत्यानं विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भाने त्यांचे वाद समोर येत होते. त्याचबरोबर त्या आमदारांचं मत असंही आहे की तिथं एकनाथ शिंदेची दादागिरी मोठ्या प्रमाणात चालते, करोडो रुपये एकनाथ शिंदे माझं देणे आहेत, तर मी जो निधी आणतोय त्या निधीवरती माझं नाव लावलं गेलं पाहिजे, माझ्या हस्ते उद्घाटनं झाली पाहिजेत. मात्र मी तिथं उद्घाटन करायला जाण्याआधीच तिथं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाच्या पाट्या लागलेल्या असतात, त्यांच्या माध्यमातून उद्घाटन केली जात आहेत आणि एक प्रकारे माझं खच्चीकरण करण्याचं काम केलं जात आहे. मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे सुद्धा सातत्याने या संदर्भात बोललेलो आहे, तरी सुद्धा कुठलीही कारवाई होत नाही आणि सातत्याने माझ्यावरतीच भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. अशा पद्धतीचं त्यांनी परखड बोललेलं आहे. एकंदरीत हे गोळीबार ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये झाला ते प्रकरण नेमकं काय होतं, तर कल्याणमधल्या एका जागेचा वाद होता. एका गावामधल्या जाधव यांची जागा ही या गायकवाडांनी, गणपत गायकवाडांनी दहा वर्षापूर्वी विकत घेतलेली होती. कोर्टात सुद्धा केस चाललेली होती, त्यांच्या नावावरती ती सुद्धा जागा झालेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माध्यमांशी बोलतानाच गणपत गायकवाड असं सांगतायत की ज्या वेळेला या जागेवरती मी बांधकाम करण्याचं काम करत होतो, तिथं कंपाऊंड टाकण्याचं काम करत होतो, त्यावेळेला तिथल्या स्थानिक नेत्यांकडून किंवा अनेकांकडून विरोधही होत होता. मात्र जागा माझ्या हक्काची असल्यामुळे मी तिथं तटबंदी बांधत होतो किंवा बांधकाम करणं सुरू होतं, त्यावेळेला माझा मुलगा ते पाहणी करण्यासाठी गेला होता. आणि त्यावेळेला ज्या आदल्या दिवशीच काही बातम्या समोर आल्या होत्या, त्या बातम्या जर आपण पाहिल्या असतील तर तिथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा तिथं विरोध केलेला होता. कारण असं होतं की तिथल्या काही स्थानिक लोकांचं असं मत होतं की ही इथली चर्चची जागा आहे आणि या चर्चच्या जागेवरती अशा कुठल्याही पद्धतीचं बांधकाम झालं नाही पाहिजे, म्हणून आम्ही विरोध करतोय. आणि आम्ही विरोध करत असताना गणपत गायकवाड यांच्या माणसांनी आम्हाला मारलं आणि बायकांनी सुद्धा असा आरोप केला होता की या गणपत गायकवाडांच्या, आमदार गणपत गायकवाड यांच्या माणसांनी आम्हाला मारलं, तिथल्या पासष्ट वर्षाच्या ते सगळे पाहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तिथं मारण्यात आलं, तिथले त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत ते बाहेरगावी गेले, तुम्ही आता बांधकाम करू नका असं मी त्यांना सांगतोय, तरी सुद्धा त्यांनी आम्हाला जुमानलं नाही असं सांगितलं गेलं होतं. मात्र ज्या वेळेला गणपत गायकवाड यांचे पुत्र तिथं पाहणी करण्यासाठी गेले होते त्यावेळेला इथं महेश गायकवाड अर्थात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तिथले आहेत ते तिथे जातात आणि त्यांनी जे बांधकाम सुरू आहे ते तोडफोड करायला सुरुवात करतात आणि ते तुटून तोडून टाकण्याचं काम करतात. मग अशा वेळेला गणपत गायकवाड यांचे पुत्र चिडतात, मग ते वडिलांना फोन लावतात गणपत गायकवाड यांना की अशा अशा पद्धतीने इथं दादागिरी सुरू आहे, आता मी काय करू. त्यावेळेला गणपत गायकवाड सांगतात पोलीस स्टेशनमध्ये जा, रितसर तक्रार दाखल कर. आणि मग ते पोलीस स्टेशनमध्ये ज्या वेळेला जातात त्यावेळेला तिथं सुद्धा महेश गायकवाड यांची भरपूर मोठ्या प्रमाणात माणसं येतात आणि ती दादागिरी माझ्यावरती करतात. अशा पद्धतीचा ज्यावेळेला गणपत गायकवाडांना फोन जातो त्यावेळेला गणपत गायकवाड सुद्धा पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचतात आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांसमोर चर्चा सुरू असते, वाद सुरू असतो. गणपत गायकवाडांची सुद्धा माणसं तिथं जातात, महेश गायकवाडांची सुद्धा तिथं माणसं असतात. एका केबिनमध्ये पोलिसांच्याही चर्चा सुरू असते. मात्र ज्यावेळेला पोलीस अधिकारी बाहेर जातात तेवढ्यातच वाद टोकाला जातो आणि गणपत गायकवाड आपली बंदूक बाहेर काढतात आणि तब्बल एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही तर पाच पाच गोळ्या या समोरच्या त्या एक महेश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती झाडण्याचं काम करतात. अर्थात या गोळीबारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आवाज येतो, बाहेर सुद्धा कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. हा गोळीबार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा धावून पुढे सरसावतात. दोन्ही गटामध्ये वादावादी बाचाबाची सुद्धा तिथं झालेली आहे. अर्थात एखाद्या सिनेमामध्ये आपण जसं पाहतो अगदी तशा पद्धतीनं ही बाचाबाची झालेली आहे. काही व्हिडिओ सुद्धा माध्यमांवरून सीसीटीव्हीचे व्हिडिओ समोर येतात, त्याच्यामध्ये दिसतंय की गणपत गायकवाड डायरेक्ट उठतायत आणि गोळ्या झाडायला चालू करतायत आणि गोळ्या झाडून थांबत नाहीत, तर पाच गोळ्या बंदुकीतल्या संपल्यानंतर सुद्धा महेश गायकवाड यांना धरून त्यांच्या मुंडक्यावरती अगदी लाता बुक्क्या मारण्याचं काम करतात. अगदी फ्रीस्टाईल हाणामारी त्या पोलीस चौकीमध्ये चालताना हे सीसीटीव्ही फुटेज आता सगळे समोर आलेले आहेत. हे सीसीटीव्ही फुटेज समोर आले, पोलिसांनी गणपत गायकवाड यांना अटकही केलेली आहे. मात्र ज्या वेळेला माध्यमांनी गणपत गायकवाड यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला गणपत गायकवाड काय म्हणाले हे सुद्धा आपण ऐकणं महत्त्वाचं आहे. गणपत गायकवाड म्हणतात की महेश गायकवाड पोलीस स्टेशनच्या बाहेर चारशे ते पाचशे कार्यकर्ते घेऊन आले होते. आता ते चारशे पाचशे कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत, त्यांनी माझ्या मुलाला धक्काबुक्की सुद्धा करण्याचं काम केलं आहे, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न सुद्धा ते करत होते, त्यामुळे माझा मनस्ताप झाला म्हणून मी फायरिंग केलं, मी स्वतः पोलिसांसमोर गोळ्या झाडल्या. मला याचा जराही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना जर ते पोलिसांच्या समोर मारत असतील तर मी काय करणार. पोलिसांनी मला पकडलं त्यामुळे तो वाचला, मी त्याला जीवे मारणार नव्हतो, परंतु पोलिसांच्या समोर जर असं कोणी करत असेल तर आत्मसंरक्षणासाठी हे करणं गरजेचं आहे. कोर्ट देईल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. आता हे सगळं प्रकरण बघत असताना आपल्याला नेहमी लक्षात येतंय की अशा पद्धतीने गुन्हाही कबूल केलेला आहे, गोळ्या झाडल्या हेही सांगितलं जातंय, सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेजही समोर येत आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे सांगण्यासारखी आहे की गणपत गायकवाडांनी एकनाथ शिंदे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेवरती केलेले आरोप. त्यांनी असं सांगितलंय की श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे हे दादागिरीचं राज्य चालवत आहेत. या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री येणाऱ्या काळातही राहणार असतील तर माझ्यासारखे सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा गुंड बनल्याशिवाय राहणार नाहीत. गुंडांचं राज्य चालवण्याचं काम हे एकनाथ शिंदे करतायत अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलंय. इतकंच काय तर माझे करोडो रुपये हे एकनाथ शिंदे द्यायचे बाकी आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि असं सगळं म्हटल्यानंतर राजकीय पटलावरती मोठा भूकंप आल्यासारखं झालेलं आहे. आज कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे चुकीचं वागतायत वगैरे ह्या संदर्भातली टीकात्मक वर्णन सुद्धा अनेक राजकीय पक्ष त्याचे नेते करताना दिसत आहेत. नाना पटोले असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा इतर काही विरोधी पक्षाचे नेते ह्याला धारेवरती धरण्याचं काम करतायत आणि एकंदर हे प्रकरण समोर येतंय. मग अशा पद्धतीने गणपत गायकवाडांना वागावं का लागलं तर जसं मी त्याची कारणं सांगितली आहेत, तर महत्त्वाची कारण एक जमिनीचा वाद होता. दुसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे त्यांच्याच मतदारसंघामध्ये आता सध्या भाजप शिवसेना युती असताना सुद्धा तिथं असणाऱ्या एका शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षाला ताकद दिली जाते.
अर्थात महेश गायकवाडांना ताकद दिली जाते, त्यांच्या माध्यमातून कामं केली जातात आणि त्याच्यामुळे गणपत गायकवाड यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. अशी अनेक कारणं समोर आणली जात आहेत. आजही गणपत गायकवाडांना वाटतं की तिथून भाजपचा उमेदवार निवडून आला पाहिजे लोकसभेसाठी सुद्धा, परंतु तिथं आजही शिंदेच्या शिवसेनेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे करतायत आणि म्हणून हे सगळं प्रकरण समोर येताना दिसतंय. सगळं भयावह आहे. सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण ज्या वेळेला बघू त्यावेळेला आपल्याला वाटेल की अशा पद्धतीचं फक्त सिनेमात आम्ही बघत असतो, मात्र अशी चित्र आज राजकीय पटलावरती निवडणुका तोंडावरती असताना घडतायत. हे योग्य आहे का? भले अन्याय झाला असला तरी सुद्धा एखाद्या आमदारांना गोळीबार करणं योग्य आहे का? जिल्हा प्रमुखांनी सुद्धा अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं पोलिसांच्या स्टेशनपर्यंत आपला ताफा घेऊन जाणं, कार्यकर्त्यांना घेऊन जाणं योग्य आहे का? अशा पद्धतीनं हाणामाऱ्या, फ्रीस्टाईल हाणामाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये होणं योग्य आहे का? महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला हा कलंक आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं, हे घडतंय ते चुकीचं आहे का? चुकीचं असेल तर स्पष्ट मतं तुमची कमेंटमध्ये मांडा, बरोबर वाटत असेल तरी सुद्धा कमेंटमध्ये मतं मांडा. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपला shabdvede channel subscribe करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.